एक घास प्रेमाचा खास तुमच्यासाठी. चला तर मग आज आपण रवा बर्फीची रेसिपी बघूयात. तर रवा बर्फी ही अतिशय सोपी आणि कमी साहित्यात होणारी. तर आता आपण इथे साहित्य बघूया. तर 2 वाटी बारीक रवा घ्यायचा आहे. नंतर 1 वाटी नारळाचा चव घ्यायचा, 1 चमचा वेलची पावडर, 2 चमचे साजूक तूप आणि ज्या वाटीने रवा घेतला त्याच वाटीने 3 वाटी साखर घ्यायची. नंतर गॅसवर कढई ठेवायची, गॅस चालू करायचा आहे, 2 चमचे तूप घालायचं आहे. तूप चांगलं वितळू द्यायचं आहे. वितळलं की इथे आपल्याला 2 वाटी बारीक रवा घालून घ्यायचा आहे आणि रवा मंद आचेवरच सावकाश भाजायचा आहे, जास्त भाजायचा नाही, हलक्या गुलाबी रंगावरच भाजायचा आहे इथे रवा. नंतर आपल्याला 1 वाटी नारळाचा चव घालायचा आहे आणि चांगलं भाजून घ्यायचं आहे. तर इथे रवा जास्त भाजायचा नाही आहे, तर बारीक रवा असतो, लवकर भाजला जातो. नंतर दुसऱ्या कढईमध्ये 3 वाटी साखर आणि 1 वाटी पाणी घालून आपल्याला 1 तारी पाक करून घ्यायचा आहे. तर पाक इथे चेक करायचा आहे. तर पाक तयार झाला आहे. आता गॅस बंद करायचा आहे आणि 1 चमचा वेलची पावडर घालून मिश्रण चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. नंतर आपल्याला भाजलेला रवा पाकामध्ये घालून घ्यायचा आहे आणि मिक्स करायचं आहे. तर लक्षात ठेवा, इथे आपण गॅस बंद ठेवलेला आहे. तर असं मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे. प्रथम खूप पातळ वाटतं, नंतर सतत अधूनमधून ढवळलं की मिश्रण आळू लागतं, म्हणजेच घट्ट व्हायला लागतं. तर आता इथे लगेच आपल्याला पुढची तयारी करायची. एका ताटाला तूप लावून घ्यायचं आहे आणि मिश्रण ताटामध्ये ओतून घ्यायचं आहे आणि सगळीकडे सारखं पसरून घ्यायचं आहे. तर अगदी 2 मिनिटातच मिश्रण हे सेट व्हायला लागतं. नंतर मिश्रण सेट झालं की लगेच आपल्याला इथे वड्या कापून घ्यायच्या आहेत. तर तुमच्याकडे जर चौकोनी ट्रे असेल तर त्याच्यात पण तुम्ही मिश्रण ओतून वड्या कापू शकता, कारण सगळीकडे सारखं पसरलं जातं. ताटात कसं कडा व्यवस्थित होत नाहीत.
तर लगेच आपल्याला ताटातून वड्या काढून घ्यायच्या आहेत. तर इथे नारळाचा चव वापरला नाही तरी चालतो, त्याऐवजी जर खवा घातला तर बर्फी आणखी चविष्ट लागते. तर अशा पद्धतीने आपली रव्याची बर्फी तयार झाली आहे. तर कशी वाटली नक्की सांगा आणि ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि आवडली असेल तर लाईक शेअर करायला विसरू नका आणि अशाच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.